नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर हल्ला केलेल्या पार्किंगमधील कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी आता सर्वत्र जोर धरू लागली आहे. त्र्यंबकेश्वर येथे पार्किंगमध्ये पावत्या फाडणाऱ्या कर्मचाऱ्यांनी नाशिक येथून वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांना मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतो आहे. संबंधितांवर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या घटनेचा पत्रकार संघटनांकडून तीव्र शब्दात निषेध व्यक्त होतो आहे. बघूया या घटनेचा व्हिडिओ. SCN NEWSसाठी प्रतिनिधी दत्तू खाडे, त्र्यंबकेश्वर. धन्यवाद.
हम्म. सगळे बारके बारकेच आहे.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.